सामाजिक कार्यकर्ते सौ अर्चनाताई पंडित यांचा वाढदिवस पूर्णा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करून सहपरिवार आपला वाढदिवस अनुषंगाने दिसून आल्या अर्चनाताई पंडित यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड उपस्थित दिसून आले सौ अर्चनाताई पंडित यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या वंचित बहुजन आघाडीच्या परभणीच्या नेत्या अर्चनाताई पंडित यांचा आज वाढदिवस या वाढदिवसा या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो नक्कीच त्यांचं या परभणी जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहे नगर या ठिकाणी राहत असताना देखील आपली जन्मभूमी चांगली झाली पाहिजे आपल्या जन्मभूमीमध्ये आपण काहीतरी नेलं पाहिजे काहीतरी केलं पाहिजे या उद्देशानं या पूर्णा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या पूर्णा तालुक्यातल्यात नव्हे तर या जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आमच्यासोबत काम करत असतात नक्कीच त्यांच्या प्रयत्नाला भविष्यात यश यावं या पूर्णा हो नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यामध्ये त्यांची इच्छा आहे या नगरपालिकेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला मी या या ठिकाणी न्याय दिला पाहिजे म्हणून वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक असणार अर्चनाताई पंडित यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शब्द देतो ताई वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर आपल्याला या ठिकाणी ए बी फॉर्म मिळाला तर नक्कीच वंचित बहुजन युवक आघाडी मोठ्या ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहून आपल्याला या ठिकाणी लवकरच नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेविका या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते थांबतो जय भी